विद्यार्थी मित्रांनो, जीवन जगत असताना जेवढा श्वास महत्वाचा आहे तेवढाच आत्मविश्वास देखील महत्वाचा आहे. कारण या आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळं, या आत्मविश्वासाच्या अभावामुळं बरेच हुशार विद्यार्थ्यांना अपयश पचवावं लागले, बऱ्याच हुशार विद्यार्थ्यांना अपयशाचा सामना करावा लागलाय. मग हा आत्मविश्वास कुठे मिळतो? हा आत्मविश्वास बाजारामध्ये मिळतो का? हा आत्मविश्वास मार्केटमध्ये अवेलेबल आहे का? तर नाही मित्रांनो, हा आत्मविश्वास आपल्या अंतर्मनामध्ये आपण वाढवू शकतो. मग हा आत्मविश्वास वाढवावा कसा, हा आत्मविश्वास निर्माण करावा कसा, याच्यासाठी काही मी तुम्हाला ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे. पहिली ट्रिप्स आणि ट्रिक्स म्हटलं तर आपली तुलना कुणासोबतही करू नका, कारण या पृथ्वीवर तुम्ही एक असे एकमेव आहात, तुमच्यासारखा दुसरा कोणीच नाही. म्हणून आपली तुलना दुसऱ्यासोबत कधीच करायची नाही. तुम्ही जे आहात ते युनिक आहात, तुमच्यासारखा दुसरा इथे कोणीच नाहीये. कारण प्रत्येकाकडे कुठलं तरी कौशल्य असतंच, ते कौशल्य फक्त आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी, जेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये पूर्वी कधी कुठल्या गोष्टीमध्ये यशस्वी झालो असतो त्या गोष्टी सतत आठवत राहा, म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढत राहील. त्याच्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, लोकांना मदत करत राहा. ज्यावेळेस तुम्ही लोकांना मदत करत राहाल त्यावेळेस आपली सायकोलॉजी चेंज होते. आपल्याला कुठले तरी आतून एक कॉन्फिडन्स वाढला जातो की हा, मी दुसऱ्याला मदत करू शकतो, माझ्याकडे असं काहीतरी आहे, मी दुसऱ्याला देऊ शकतो. यावेळेस या मेथडनी आपला आत्मविश्वास खूप वाढला गेला जातो. म्हणून दुसऱ्याला मदत करत राहा. आणि ज्यावेळेस आपण मदत झाल्यानंतर आपल्या आतून एक ऊर्जा येते, आपली एक सायकोलॉजी अशी बनते की हा, मी याला मदत करू शकतो, म्हणजे माझ्याकडे आत्मविश्वास आहे, आपला आत्मविश्वास वाढला जातो. त्याच्यानंतर चौथी गोष्ट, असं काहीतरी करत राहा जे याच्या अगोदर तुम्ही केला नाहीत, ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते त्याच्यानंही आपला कॉन्फिडन्स वाढू शकतो. एका कुठल्या तरी गोष्टीमध्ये तुम्ही एक मास्टर बनलं पाहिजे तरी तुमचा कॉन्फिडन्स वाढला जातो. या अशा 2-3 ट्रिक्स सांगण्यासाठी व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.